अशा प्रकारे आमना जोरदार काम चालू. म्हणजे आता आमना धना फोकाय घ्या. आता आम्ही खत टाकी राहणार. आमना शेतकरी बंधू साला नाश्ता दिले कचोरी वगैरे. तर आम्ही अठ दहा कचोरी दिली द्यात आणि आता लच्छी लहानपणी लच्छी बिची दिली. तरी मित्रमंडळी आता पाणी बी पडी जायला तर कोथंबीरना बिवारा टाका ना वावर मग. तर कोथंबीरना बिवारा लेवायला जायचं आम्ही धना. तर दवेल जावा ना आम्हाला. तर मला चुलत पाऊसनी मग जाहीर आहे ना दवेल. मी समोर गाडी बी लायलं तर कांदा असा रोप कव वाज तोपर्यंत कोथंबीरना एक प्लॉट निघीन. तर चला बरं निघजा आणि दवेल बिवारा लायचं. पण त्यांनी पहिलं मित्रमंडळी आपला चॅनलला लाईक कर द्या आणि होऊ शकीन तर सबस्क्राईब आणि शेअर बी कर द्या. चालेल बरं. तरी मित्रमंडळी आता येऊ खत बियाणा दुकानवा दवेला. तर आता आटलेली जर बियाणा आम्हाला भात बी लेवा ना इंद्रायण. तर या अशा प्रकार इंद्रायण मग. तरी या इथला पॅकेटात व्हरायटी. तर आता कंता लेवाना या मग देखो बरं. तर मित्रमंडळी मालू कंपनी एकशे सत्तर रुपया अर्धा किलो ना पॅकेट. तर भरपूर व्हरायटी आहेत. तर देखो बरं आता कोणती लेवानी लेव का काय करू. तरी मित्रमंडळी बेचाळीसशे पन्नास ना पॅकेट पडाय ना. तर लेव बेचाळीसशे रुपयाना पंचवीस पॅकेट. तरी मित्रमंडळी कोथिंबीर ना धनाली धाव पंचवीस बॅगाली धाव अर्धा अर्धा किलो ना. तर त्या आम्हाला पडण्यात चार हजार दोनशे पन्नास रुपयाला. आणि आता इंद्रायणी भात राहणार भाऊ व्हरायटी. तर हे म्हणे आता सहाशे किती आणि बॅग सांगा आठशे आठशे रुपयाने बॅग दहा किलोने. आता ती बी लिहिलेव. तर आता इंद्रायणी बॅग लिहिलेचं एक दहा किलोनी. मित्र म्हणजे आमना खत बी लिवाय घ्या अंग आणि आता धना बी लिवाय घ्यात. तर आता निघजं बरं वाटली घर. तरी मित्रमंडळी दुपारना अडीच वाजनात आणि आता दवेले आम्ही वनाव. मित्रमंडळी आम्ही खत बियाणं लय वनाव. अहो देखा कोथिंबीरना बियाणा आणि अहो पंधरा पंधरा खत आणि अहो इंद्रायण भात लावाला. तरी मित्रमंडळी आता खत बियाणा लय वनाव आणि गाडी तंग साईडला लायती जाऊ, कारण की अवश्य पाणी पडी जाईल ना तर बटा चिखल वग्या. तर आता झोपडीपर्यंत काय जाव नाही खत बियाणा. तर मग गाडाला येणार पडीन आणि मग गाडा मग टाकीन जाणार पडीन. तरी मित्रमंडळी अट मसूर निवडी राहणार, पाकडी राहणार. आता काय पाणी पडी घ्या ना तर टाकणं पडेल मसूर. आणि अंग हळद हळदी कासाठी तर हळद बरी ती निघत किशी राहणार तट. आणि मग हळद बी की देवनी भांडवला पैसा जातील ना. अंग दादी शेंगा काय राहिली सोलीसनी. तरी मित्रमंडळी आता सहा वाजग्यात आणि आम्ही आता चाललो गाडी पण, म्हणजे खत बियाणाला यायचं दुसरा काम होता, त्यामुळे गाडी मस्त पडी राहिना. आणि आता गाडा बिडा झोपी राहिना गुडू आणि आता जायचं लयचं काढीस नाही. तरी आता आमना गाडा बिडा झोपाय घ्या, आता आम्ही जायचं खत बियाणा लेवाला. आणि मग बी आता गाडी मग बशी लेऊ, आपला गाडा मग बशी लेऊ आणि गाडानी एन्जॉय लुटू. खूप दिवस ना गाडा मग बसेल हो. तरी आता गाडा बसली जाऊ आणि गाडानी एन्जॉय लुटी राहिला हो. खूप दिवस नंतर गाडा बसला हो आणि गाडाला आनंद खूप दिवस म्हणजे डायरेक्ट कितला वर्ष व्हायचे सांगता यावं नाही, चार पाच वर्षे सात आठ वर्षे कितला वय नाही भरोसा नाही. पर्णव सुद्धा माग माग पळताही राही ना गाडा बसासाठी, तर तो कुठे बसला आता. तर पर्णवनी मग गाडाम बसली जाव आणि आता बई बनी गाडा बसायला पळत पळत. तरी आता आम्ही गाडी पै घ्याव आणि आता उतरी राही ना आम्ही खाल. तरी आता डिक्की बिकी उघडीस नाही आम्हाला खत बियाणा काढिलेच आम्ही. आणि अठ गाडा मग टाकज आता, म्हणजे तंग पका चिखल ना तंग, तर गाडीना टायरला बटा लागी जाईन बटा लिपाय जातील ते करता मग गाडा लयना पडा आम्हाला. तरी मित्रमंडळी गाडा मग टाकी दिला आता आणि आता गाडा चालणार आणि आता मग बी गाडी तंग साईडला लाई देऊ बाजूला. बाय बाय पर्णव. आणि सका ना मित्रमंडळी सका कोथंबीर ना बिवारा टाकी देना पडीन. एक एकर जागा मग पुरा चोवीस पॅक पंचवीस पॅकेट लायलं तर पुराण पुरा टाकी दे पंचवीस packet.
A few moments later.
Good morning मित्रमंडळी, तर काल दी तुम्ही देखनाच वयास आम्ही काल दी दैवेल घ्याव आणि खत बियाणा लय नाव. तर आज सकाळना आठ वाजेलत, तर आता आमना गुडुशी बी घ्यात. तर चला बरं आता खत बियाणा टाक जा आम्ही. तरी मित्रमंडळी आता आमना कोथंबीरना बिवारा टाकी राही ना आणि आठ दव्या अशी बसेलत. आम्ही मोठं शेतकरी आणि या दाखल शेतकरी तर आम्हाला आपण शिकायला होणार. तरी मित्रमंडळी देखा आमनी एकशे सत्तरनी थैली आहे. तर अशा प्रकारे बियाणा आमना दोन नंबरनी क्वालिटी आहे, म्हणजे एक नंबरनी अजून एकशे ऐंशी वाली होती पण आम्ही एकशे सत्तर वाली नाही. तर अशा प्रकारे आता आमना वावर मग टाकाना सुरू डायरेक्ट आणि त्या तंग गाणी शिरायण्यात. तर चला मित्रमंडळी आता बठी मंडळी आमनी जमेल या दाखल बिकल पिल्ल्या बिल्ल्या ठ काम करायला होणार आता आमना. आणि आता मस्तपैकी कोथंबीर काढूच डायरेक्ट दोन एक तीन एक ट्रक काढणार पडेल.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
तर गुडू अशा प्रकारे फोकी राही ना आता धना. आणि या अंग देखा या काम कराय ना अंग ते अशी पद्धत ना आमना गाणी सणा चालू एक बाजूने.
तरी मित्रमंडळी अंग आमनी आमनी शुभांगी आणि हिरू या आठ गाणी शिरायण्यात. तर चला पटपट गाणी सा तुम्ही बी पर ना हो, तुम्ही बी सा बरं तुम्ही बी दिशी सेम. अंग आमने दिदूसा आणि ताऊसा जोरदार काम चालू. आता वावर म्हणे दगडा बिगडा शिरायनी आम्ही ताऊ पक्की काम करा आमने ताऊ. तर काम करला तिला तिला हसायला नाही ना. आणि आमने तिथं अंग प्री दगडा येत ती सुद्धी. तरी आमना कोथंबीरना बिवारा टाकायला जायलं तर आता गुड्डू वखर फिरायला ना, म्हणजे वखर फिरावानंतर तो व्यवस्थित मजार दाबाय जाईन ते करता वखर फिरायला ना. आता अशा प्रकारे आमना जोरदार काम चालू. आणि आता लगेच वखरीसनी मग आता खत टाकूस आम्ही. अशा प्रकारे मित्रमंडळी काम करना पड शेतीला, तुम्हाला अजून माहिती नाही.
अच्छा, हमको सिखा रिया है.
बरोबर आखली राहील का मित्रमंडळी, सांगा बरं. चल चला. तरी मित्रमंडळी म्हणा अंदाज होताच तीस थैल्या लागतील अशा. तर आता टाकाय घ्या बाकी बिवारा आणि वखराना काम चालू. आणि अजून पाच एक थैल्या लागतील. तर आता मी शेडीर चालवले वाला शेडीरने लय आता जी व्हरायटी राहिली ती लय ना पडीन, जी आपली टाकेल ती भेट नको भेट. तरी मित्रमंडळी आता शेडर पोची घ्यावा आम्ही. आता बियाणा वगैरे लिहिले जा आणि मग निघ जा. तरी मित्रमंडळी बियाणा वगैरे लिवाय घ्या. आणि आता आमना शेतकरी बंधू साला नाश्ता दिले जा कचोरी वगैरे. तर आम्ही अठ दहा कचोरी दिली द्यात. आणि आता लच्छी लहानपणी लच्छी बिची दिली जा. म्हणजे परत आता पाच पॅकेट लय ना. आणि आता कुठे जागा टाकी राही ना वय समोर कुठे घ्या ना या बाजूना एरिया तर टाक जाता हो. तरी मित्रमंडळी एक एकरी तीस ते पस्तीस पॅकेटा लागताय बजेट. तरी मित्रमंडळी वज पॅकेट दवेल आम्ही लय नाव तर एकशे सत्तर रुपये किंमत आणि अठ शेडवेलला घ्याव तर एकशे पंच्याहत्तर म्हणजे पाच रुपये आमासा पण जास्त लिहितात अठ म्हणजे पाच रुपयांनी महाग शेडेर. तरी वखर फिरायला ही जागा टाकाय जायला आणि एवढी जागा राही गेल एवढीपर्यंत. तर मग आता मग पाच पॅकेट लागीच जातील. म्हणजे आता आमना दना फोकाय घ्या. आता आम्ही खत टाकी राही नाव.
तर अशा पद्धतीने आम्ही आता खत पेरणी करायला आणि खत बी टाकायला, मग सारा वडना पडतील. तर अशा प्रकारे मित्रमंडळी आमना धना वगैरे टाकाय झाले, तर आता खत टाकी राहणार वावर मग, पुरा वावर मग. तरी मित्रमंडळी आपला खत बीत टाकाय घे आणि आता सऱ्या पाडी राहना गुडू वावर मग. म्हणजे आज काम कंप्लीट होई गया पूर्ण. तरी आज सऱ्या टाकायचा तीन बट्या आणि मग सकाळ सारा बिरा वडूस पाणी बिनी भराला. आणि भाजी तोडी लई आया कासनी भाजी होय तांदळानी भाजी तोडी लई तिथं वावर म्हणे. तरी मित्रमंडळी आमनी कोथमर पेरणी होई गई आणि सऱ्या बी वडाय ग्यात. आता पाणीच भरानी गोठ. तर आज ना ब्लॉग थांबाडू, तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.